नमस्कार, श्रेष्ठ भारत व श्रेष्ठ महाराष्ट्राच्या झिरो माईल शोमध्ये आपलं स्वागत आहे. इथे पचौलीचं शेत आहे. तुम्ही बघाल की माझ्या पाठीमागे पचौलीचं शेत आहे. अ, रोपाबद्दल आणि या पचौलीच्या इंडस्ट्रीबद्दल आपण विचारून घेऊया नवीन सावंत यांना. नवीनजी नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
अ, तुम्ही ह्या पचौलीची जी लागवड केलेली आहे, तर ह्या पचौलीचं काय महत्त्व आहे? या पचौलीच्या माध्यमातून नेमकं शेतकऱ्यांना काय मिळणार आहे, तर आम्हाला नीट विशद करून सांगा.
आता हे पचोली जे आहे, हे पचोली एक ॲरोमॅटिक वनस्पती आहे, म्हणजे जिला नैसर्गिक सुगंध आहे, सुगंधी वनस्पती आपण म्हणू शकतो.
सुगंधी, पण याचं काय तेल निघतं?
हां, ह्याच्यातनं जे तेल निघतं त्यालासुद्धा एक वेगळा सुगंध असतो आणि हे फ्रेग्रन्स इंडस्ट्रीमध्ये ह्याचा तेलाचा हा वापर होतो. तेला हो
म्हणजे अत्तर किंवा ह्या सगळ्या अ, अ, याच्यासाठी, व्यवसायासाठी.
हां, अत्तर, ज्या ज्या गोष्टींना सुगंध आहे त्या सगळ्या गोष्टींमध्ये ह्या तेलाचा एक रॉ मटेरियल म्हणून यूज केला जातो, की ह्याच्यापासून फ्रेग्रन्स बनतो.
पण हे ही कुठली वनस्पती आहे, कुठून आली?
आता ही वनस्पती पचोली ही ॲक्च्युली खरी म्हणजे इंडोनेशियाची आहे. हे इंडोनेशियामध्ये ह्याचं पीक खूप चांगल्या प्रमाणे घेतलं जातं आणि त्याच्यातनंच तेल आपल्याकडे इम्पोर्ट केलं जातं. सगळं तेल जे येतं, हो हो हंड्रेड पर्सेंट आपण इम्पोर्ट करतोय या क्षणी.
म्हणजे आत्ता या क्षणी आपण जास्त इम्पोर्ट करतोय इथे.
आणि जेणेकरून आपण जर तेच आता कसं आहे, इंडोनेशियाचं क्लायमेट आणि आपलं कोकणाचं क्लायमेट हे सिमिलर आहे, म्हणजे कोकणचा इंडोनेशिया होऊ शकतो. जेणेकरून इकडे सुद्धा ह्याचं आता आम्ही म्हणजे तुम्ही बघत असाल, बघितलं असेल की चांगल्या प्रकारे आम्ही इथे लागवड केलेली आहे आणि ते सक्सेसफुली आम्ही इथे एक हार्वेस्टिंग करून आम्ही ऑइल एक्स्ट्रॅक्ट पण केलेलं आहे इकडे.
पण हे तुम्ही जी लागवड केली ही ह्या काजूच्या झाडांच्या मध्ये केली, तर याचं काय वैशिष्ट्य आहे?
हे म्हणजे आम्ही हे मुद्दामूनच काजूच्या ह्याच्यामध्ये केली, कारण का जेणेकरून काजूचे बागायतदार इथे ह्या भागामध्ये खूप प्रमाणात आहेत. आणि काजूला कसं आहे, काजूची बाग मेंटेनन्सचा खूप खर्च असतो आणि हा मेंटेनन्सचा खर्च दरवर्षीच पीक मिळतं काजूचं सांगता येत नाही, कारण का काजूसुद्धा हे वातावरणावर अवलंबून असतं. आणि आता तुम्ही बघा, वातावरण तर सगळं ताळमत ताळतंत्रच बिघडलेलं आहे पूर्णपणे.
हो, म्हणजे ज्याला आपण क्लायमेट चेंज म्हणतो, तो आंबा आणि काजू दोन्हीला त्याचा मोठा परिणाम सोसावा लागतोय.
हां, आणि मेंटेनन्स मात्र करायलाच लागतो. मग जेणेकरून काय होईल की आम्ही काय केलं आहे की हे याचं पचोली ह्याचा इंटरक्रॉप केल्यामुळे ह्या काजूच्या बागाचा मेंटेनन्स ह्याच्यातनं निघतो.
पण हे असं या आतमध्ये इंटरक्रॉप म्हणून येतं,
हो हो, चांगल्या प्रकारे येतं, कारण का ह्याला ॲक्च्युली हे कसं क्लायमेट ओरिएंटेड जरी असलं तरी ह्याला मेन क्लायमेट ह्युमिडिटी हे मेन आहे ह्याच्यासाठी. मग ते ह्युमिडिटी ही आपल्याकडे एटी पर्सेंट ह्युमिडिटी आहेच कोकणामध्ये, त्याच्यामुळे त्याचा काही परिणाम होत नाही, उलटा फायदाच होतो. म्हणजे काजूला पचोलीचा फायदा होतो, पचोलीला काजूचा फायदा होतो.
पण ही लागवड केली समजा शेतकऱ्यांनी, तर तेही म्हणजे त्याचं काय, कशा प्रकारे त्याचं पुढे नियोजन करायचं?
आता आम्ही इथे कसं करतोय, आम्ही शेतकऱ्यांना जर कोणी शेतकरी इंटरेस्टेड असेल तर आम्ही शेतकऱ्यांसाठी काय करतोय की त्यांनी एक दहा हजार रोपं समजा एका एकरमध्ये एका एकरमध्ये समजा दहा हजार रोपं बसवली लावली तर त्याच्यातनं जे पाय बायोमास म्हणजे जो पाला निघतो तो साधारण एक टनपर्यंत पाला निघतो. मग तो एक टन पाला आम्ही तीस रुपये किलोने विकत घेतो, म्हणजे तीस हजार रुपये एका वेळी, म्हणजे एका हार्वेस्टिंग, हो एका हार्वेस्टिंग.
एका हार्वेस्टिंगला म्हणताय, म्हणजे असे किती हार्वेस्टिंग होतात,
असं पहिल्या वर्षी तीन हार्वेस्टिंग होतात, त्याच्यानंतर प्रत्येक वर्षी चार चार हार्वेस्टिंग होऊ शकतात.
हे किती कालावधीसाठी असतं
म्हणजे हे साधारण एकदा लागवड केली तर तुम्ही पाच ते सात वर्ष ह्याचं पीक घेऊ शकता.
आणि प्राथमिक इथे गुंतवणूक किती करावी लागते?
प्राथमिक गुंतवणूक म्हणजे एक दा दहा हजार रोपं त्यांना घ्यायला लागतील, जेणेकरून त्याची किंमत समजा आज बघितले तर दहा रुपये एक रोप आहे, म्हणजे एक साधारण एक लाख रुपये त्या रोपांचेच होतात. आणि बाकी ठिबकचा खर्च, ठिबकचा खर्च एक साधारण एकरी तीस ते चाळीस हजार रुपये ठिबकचा खर्च येतो, म्हणजे साधारण एकदाच ती एक लाख चाळीस हजाराचीच इन्व्हेस्टमेंट आहे. आणि बाकी नंतरचा मेंटेनन्स,
पण दरवर्षी त्याला किती उत्पन्न मिळू शकतं
दरवर्षी त्यांना एक लाख रुपये तरी उत्पन्न प्रति एकरी एक लाख रुपये उत्पन्न मिळू शकतं.
प्रति एकरी?
पण हे उत्पन्न जे आहे हे काय ह्याचं म्हणजे तुमच्या वातावरणामधल्या होणाऱ्या बदलाचा सुद्धा याच्यावर परिणाम होत नाही. जसं काजू आणि आंब्यांवर होतो की यावर्षी मिळालं तर पुढच्या वर्षी नाही मिळत, एक वर्ष जातं, असं ह्याच्यात होत नाही.
म्हणजे याच्यातून मिळणारं हे हमखास उत्पन्न.
काही कन्फर्म हमखास उत्पन्न मिळू शकतं ह्याच्यातनं, जेणेकरून शेतकऱ्यांना त्याच्यातनं एक चांगला फायदा होऊ शकतो. म्हणजे
पण शेतकऱ्यांसमोर आता प्रश्न असा उभा राहील की हे लागवड तर केली, बायोमास कोण विकत घेणार आणि त्याचं तेल कोण काढणार?
आम्ही स्वतः विकत घेतो. आम्ही आमच्या इथे आंगल्यामध्ये आमचं स्वतःचं स्टीम डिस्टिलेशन युनिट आहे, तिथे आम्ही तीस रुपये किलोने विकत घेऊ पाला त्यांच्याकडनं आणि आम्ही तेल काढू त्याच्यातनं.
पण या सगळ्या यंत्रणेतून नेमकं शेतकऱ्याला हे तुम्ही म्हणता की इंटरक्रॉप आहे, त्यांनी हे पूरक हे करावं की हा मुख्य व्यवसाय म्हणून त्यांनी करावा?
म्हणजे त्यांनी इंटरक्रॉप म्हणून सुद्धा केलं तरी चालेल आणि मुख्य व्यवसाय केला तर आनंदच आहे उलट, कारण त्याच्यामध्ये जास्त फायदा आहे. कारण का इंटरक्रॉपमध्ये कसं होतं, समजा तुमची चार एकरमध्ये काजू काजू आहे तर चार एकरमध्ये तुम्ही इंटरक्रॉप केलं तर लागवड तुमची दोन एकर होते इंटरक्रॉपमध्ये, म्हणजे जमीन जास्त असते पण लागवड कमी होते. पण त्यापेक्षा जर त्यांनी चार एकर पूर्ण फक्त प्लेनमध्ये जर केलं तर अजून चांगला फायदा त्यांना मिळू शकतो.
पण तुमच्या ह्या इंडस्ट्रीचं हे तेल आहे, हे कोण आत्ता इथे भारतामध्ये विकत घेतं?
आमच्या आम्ही पहिल्यापासूनच केळकर, एस एच केळकर मुलुंडला जे श्री रमेश रोजे साहेब आहेत, त्यांनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्यांचे सुकेश सिन्हा सायंटिस्ट आहेत, ते सुद्धा आमच्या सार सतत संपर्कात असतात आणि तेच आमच्याकडनं तेल विकत घेतात.
तुम्ही सायंटिस्टबद्दल म्हणालात, ही जी रोपं आहेत याचं काही विशेष प प्रकारे टिश्यू कल्चर किंवा हे आपल्या कोकणातल्या मातीसाठी काही वेगळी तुम्ही यंत्रणा तयार केली का?
हो, आम्ही ह्याची म्हणजे काय ह्याच्यामधनं रोपं आम्ही स्वतःच तयार करतो. आमची इथे बाजूला नर्सरीज आहे आणि ह्याच्यामधनं आम्ही केळकरांकडनंच म्हणजे एस एच केळकर ह्या म्हणजे ते सायंटिस्ट जे आहेत सिन्हा साहेब, त्यांच्याकडनंच आम्ही टिश्यू कल्चर रोपं घेऊन त्याच्यापासून आम्ही मल्टिप्लिकेशन करतो.
ओके, शेतकऱ्यांना मग हा सगळ्याच्या मार्गदर्शन तेल काढल्यानंतर समजा एस एच केळकर विकत घेत आहेत, तर हा सगळा जो उद्योग आहे तो नेमका कोकणासाठीच पूरक आहे की पुढे इतर द- देशावर किंवा इतरत्रही करू शकतो?
ॲक्च्युली कसं, ही जी वनस्पती आहे पचोली, ही पचोली ही वनस्पती ही कोस्टल एरियामध्येच येऊ शकते. त्याच्यामुळे इथे इतर कुठल्याही कोस्टल एरियामध्ये आपण करू शकतो.
कुठल्या किनारी, समुद्र किनारी जिथे ह्युमिडिटी ह्युमिडिटी जास्त आहे अशा ठिकाणी.
कुठल्या समुद्र ह्युमिडिटी आहे.
पण ॲरोमामध्ये किंवा फ्रॅग्रन्स कुठल्या वनस्पतींमध्ये इतर येणाऱ्या काही वनस्पती आहेत का?
हो, कोकणाच्या क्लायमेटला अनुसरून इथे एक लेमन ग्रास आहे, सिट्रोनोला म्हणून एक आहे. ह्यासुद्धा दोन्ही इकडे येऊ शकतात, कारण त्यांनासुद्धा कोकणातलं क्लायमेट सुटेबल आहे.
पण आता तुम्ही ह्या सगळ्या नवीन पिकाच्या अवेअरनेससाठी लोकांमध्ये जागृती करण्यासाठी नेमकं काय करताय? आता निवडणुकांचे पडघम सुरू आहेत, निवडणुका सुरू आहेत, तर अशावेळी इथले लोकप्रतिनिधी फिरतायत, तर हे नवीन क्रॉप आहे, शेतकऱ्यांना हा नवीन पर्याय, तर याबद्दल लोकांमध्ये अवेअरनेस आहे का?
अजून तरी नाही आहे, पण तसं आम्ही प्रयत्न करतोच आहे अवेअरनेस करायचा. लोक तशी शेतीकडे कसं झालं आहे, कोकणामध्ये शेती हा विषय शेवटचा आहे कोकणामध्ये, कारण का इथे पूर्णपणे निसर्गावर अवलंबून सगळं असल्यामुळे शेती हा विषय घेतच नाही कोण इंटरेस्ट नाही. त्याच्यामुळे आम्ही आता काय करतोय की जे न्यू जनरेशन आहे त्यांच्यासाठी आम्ही अवेअरनेस करतोय. का तर त्यांनी शेतीकडे वळावं. आणि त्यांना कसं आहे, शेती निगेटिव्ह का गेली की पीक दरवर्षी मिळत नाही, पण हे एक पीक असं आहे की जे तुम्हाला हमखास दरवर्षी मिळेल, मग त्या त्याच्यातनं हमखास उत्पन्न मिळेल. मग ते उत्पन्न मिळालं की ते न्यू जनरेशन जे आहे त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेऊ शकतो आम्ही.
पण याच्यात लेबर ज्याला आपण म्हणतो, प्रत्यक्ष काम करण्यासाठी यंत्रणा इथे उपलब्ध आहे का?
त्याच्यासाठी अडचण आहेच, लेबरची अडचण सगळीकडेच आहे, पण त्यातल्या त्यात इथे कसं आहे, इथे नियमित काम करायची गरज नसल्यामुळे लेबर काही नियमित लागत नाहीत. म्हणजे ह्याचं कसं आहे की मेंटेनन्स करायचं म्हटलं तर ह्याला एक तर जनावर खात नाही, त्याच्यामुळे ह्याच्यावर जास्त किंवा ह्याला फळ फूल काहीच नाही, ह्याला कीड वगैरे असे काही होत नाही, त्याच्यामुळे ह्याला स्प्रे असतात पण ते कमी असतात स्प्रे पण, पण त्याच्यासाठी लेबर आपण मिळू शकतात इथे.
नवीन सावंत यांच्याशी बोलल्यानंतर आपल्या लक्षात येते की कोकणासाठी आंबा, काजू, रातांबा, फणस यानंतर एक चांगलं प्रक्रिया उद्योगाशी निगडीत पचोली हे रोप आता इथे उपलब्ध झालेलं आहे आणि या पचोलीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना थोडीशी समृद्धीची चाहूल येऊ शकते. नेहमीची पिकं सांभाळत ते आंतरपीक म्हणून हे पचोलीची लागवड करू शकतात आणि त्याच्यापासून ते तेल प्रक्रियाकडे जाऊ शकतात आणि त्याच्यातून शेतकऱ्याच्या हाती थोडाफार पैसा नक्की खुळखुळू शकतो. ह्या सगळ्या प्रक्रिया उद्योगाच्या आणि कोकणातल्या ह्या वेगवेगळ्या प्रयोगशीलतेला आपण सगळीकडे आपण भेट देतच आहोत. यासाठी आता आपण पुढच्या टप्प्यात जाऊ, नर्सरी आणि इतर सगळ्या कुठल्या हॉर्टिकल्चर फलोत्पादनाच्या दृष्टीने आपण आता इतर प्रयोगांना भेटी देऊ. नवीन सावंतजी, धन्यवाद.